प्रजासत्ताक दिन आणि हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त गेल्या अनेक वर्षापासून शिवसेना शाखा वार्ड क्रमांक बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, आविष्कार कॉलनी, संभाजी कॉलनी, गुलमोहर कॉलनी या शाखेच्या वतीनं आपण भव्य असं रक्तदान शिबिराचं आयोजन या ठिकाणी करत असतो.
ज्याच्या वार्डामध्ये ज्याच्या ज्याच्या वार्डामध्ये त्यालाच माहिती राहतं काय.
आणि या रक्तदान शिबिरामध्ये गेल्या वीस वर्षापासून आता हे एकविसावे वर्ष आहे आणि दरवर्षी पन्नास, पंचावन्न, साठ, सत्तर बाटल्यांचा आम्ही डोनेट करत असतो.
मला माझं त्रेसष्ट पूर्ण माहिती आहे. मला बासष्ट मध्ये येत नाही. त्रेसष्ट मध्ये मला माहिती आहे ना कोण कुठे आहे, कोण कुठे नाही.
पण यावर्षी आदरणीय हिंदू सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नव्याण्णव्या जयंतीनिमित्त नव्याण्णव बॉटल डोनेट करण्याचं ध्येय आमच्या शाखेच्या सर्व पदाधिकाऱ्याच्या वतीनं आम्ही घेतलं आहे आणि नव्याण्णव बाटल्या देण्याची पूर्ण करू असं आम्ही सर्वांच्या वतीनं ठरवलेलं आहे.
आता आपल्या आहे ना काम करतो का?
आणि आज प्रजासत्ताक दिनानिमित्त मी सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो.
अ, यासोबतच अ, रक्तदान शिबिरासोबत आणखी कोणतं आरोग्य शिबिर आयोजित केलं आहे का?
फिजिओथेरपी आपण या भागातील जे ज्येष्ठ नागरिक आहेत, ज्यांच्या मणक्याचा, नसांचा किंवा कमरेचा काही दुखे दुखापतीचा जो त्रास असतो, तर ज्येष्ठ नागरिकांसाठी फिजिओथेरपी शिबिर आपण या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आणि त्या शिबिराला प्रभागातील अनेक ज्येष्ठ नागरिक मोठ्या प्रमाणात सकाळपासून सहभाग नोंदवून अतिशय चांगल्या पद्धतीचे उपचार एम जी एम हॉस्पिटलच्या माध्यमातून या ठिकाणी केले जात आहेत. आणि असेच अ, सामाजिक आरोग्यदायक उपक्रम आम्ही सातत्याने शाखेच्या वतीने या ठिकाणी राबवत असतो.
अ, सकाळी या शिबिराचं उद्घाटन कुणाच्या हस्ते झालं?
या शिबिराचं उद्घाटन महानगर प्रमुख आदरणीय राजूजी वैद्य, विधानसभा संघटक अ, दिग्विजयजी शेरखाने, उपजिल्हा प्रमुख अ, संतोषजी जेजूरकर आणि परिसरातील सर्व शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांच्या प्रमुख अ, उपस्थितीमध्ये हा अ, उद्घाटन सोहळा पार पडला.
अ, म्हणजे किती अ, ब- बॉटल रक्त संकलन होणार आहे?
साधारणतः आतापर्यंत तरी प पस्तीस पंचेचाळीस बॉटल झालेला आहे. यानंतर नव्याण्णव बॉटल संकलन करण्याचा आमच्या शाखेचा मानस आहे आणि तो पूर्ण होईल ही आम्हाला शाश्वती आहे.
या निमित्ताने तुम्ही अ, सिडकोवासियांना काय आवाहन करणार?
या माध्यमातून मी सिडकोवासियांना एवढंच आवाहन करतो की आपण आपल्या परिसरातील जे उत्सुक अ, रक्तदाते असतील त्यांना अ, उत्तेजित करून त्यांच्याकडनं जास्तीत जास्त प्रमाणात अ, रक्तदान या ठिकाणी करून घ्यावं, जेणेकरून एखाद्या गरजूवंत रुग्णाला आपल्या अ, रक्ताचा उपयोग होईल आणि त्याचा जीव वाचेल. अ, एवढंच आमचा मानस आहे आणि सर्वांना मी जाहीर आवाहन करतो की आपण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रक्तदान करावं.
अ, शिवसेनेचा कायम असं स्व- ब्रिज राहिलं आहे का ऐंशी टक्के राजकारण, वीस टक्के समाजकारण. आत्ता आपला आत्तापर्यंत आप आपल्या माध्यमातून कुठले कुठले समाज उपयोगी कार्य झाले?
हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरेंच्या शिकवणीप्रमाणे वीस टक्के स- राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण या ध्येय धोरणानुसार आम्ही सातत्यानं सामाजिक असतील, शैक्षणिक असतील, क्रीडा क्षेत्रातील कार्यक्रम असतील किंवा आध्यात्मिक कार्यक्रम असतील, की जेणेकरून समाज उपयोगी कार्यक्रम ज्या गरजवंतांना ज्या गोष्टीची गरज आहे त्या गोष्टीसाठी धावून जाणारे आम्ही सर्व शिवसैनिक आहोत आणि सातत्यानं आम्ही असे सामाजिक उपक्रम करून जनतेला अ, याचा जास्तीत जास्त प्रमाणात कसा फायदा होईल हेच आमच्या शाखेच्या वतीनं आम्ही सातत्याने काम करत असतो.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद. आपल्या माध्यमातून सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या व बाळासाहेबां जयंतीच्या निमित्त मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
आजच्या या प्रजासत्ताक दिनानिमित्त आणि हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नव्याण्णव्या जयंतीनिमित्त आजचा जो आमचे मित्र माजी नगरसेवक वीरू गादगे यांनी जो रक्तदानाचा कार्यक्रम जो ठेवला, या कार्यक्रमाला तर आमच्या शिवसेनेच्या वतीनं एन नाईन एम टू शाखेच्या वतीनं तर हार्दिक शुभेच्छा आहेतच, परंतु जनतेला सुद्धा प्रजासत्ताक दिनाच्या आम्ही हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
आणि नितीन.
सिडको यांचा आयुष्कर कॉलनी येथे आयुष्कर कॉलनीमध्ये एकवीस वर्षापासून परंपरा अ, जे चालू आली रक्तदान शिबिराची, अत्यंत चांगला उपक्रम आम्ही बघत आलो आहे. मी जवळपास वीस वर्षापासून म्हणजे सुरुवातीपासून कार्यक्रमाला इथे इन्व्हॉल्व होतो. नितीन मोहिते या ठिकाणी अतिशय उत्स्फूर्तपणे सहभाग घेतो. जे कोणी रक्तदान करतील त्यांनाही आवाहन करतो सगळ्यांना की रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. आणि आयुष्कर कॉलनीचे ते माजी नगरसेवक न- श्री वीरभद्र गादगे यांनी, भाऊ यांनी अत्यंत अतिशय खूप सुंदर उपक्रम चालू केला आहे. असा उपक्रम हा संपूर्ण महाराष्ट्रात राबवला गेला पाहिजे. प्रत्येकाने जर राबवला तर नक्कीच चांगला फायदा होईल. ज्या लोकांना रक्ताची गरज आहे त्यांनाही रक्त मिळतात. सर्व अडीअडचणी, आरोग्य सुविधा सगळं काही मिळतं सर्व. आणि हा उपक्रम खूप चांगला आहे. मी सर्व जनतेचं आवाहन करतो की आपणही अवश्य या याच्यात सहभागी व्हा, रक्तदान करण्यात सहभागी व्हा.
रणजित बागुल, मी वार्ड क्रमांक बासष्टमधील नागरिक आहे आणि एक शिवसैनिक पण आहे प्रथमतः. आणि दरवर्षीप्रमाणे गेल्या तीस वर्षापासून आणि वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आणि प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारीच्या निमित्ताने दोन्ही या गोष्टीचे औचित्य साधून तीस वर्षापासून सिडको या परिसरात अ, माननीय नगरसेवक रक्तदानाचे हे करत आयोजन करतात. रक्तदान असेल, आरोग्य शिबिर असेल, अनेक असे उप उपक्रम असतात इथं. न- अ, रोजगार हमी योजनेचे नाव नोंदणी असेल, पण आज इथं रक्त संकलनाचा कार्यक्रम आहे आणि रोजगार आपलं आरोग्य आरोग्य विभागातर्फे तपासणी आहे. आणि आज नव्याण्णव्या जयंती असल्यामुळे बाळासाहेब ठाकरे यांच्या नव्याण्णव रक्त बाटल्या संकलन करण्याचा निर्धार इथल्या शाखेने केलेला आहे आणि अनेक अशा वर्षभरात कार्यक्रम होत असतात.